जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे अशा प्रकारचे आता चर्चेला उधाण आले. तशा प्रकारचे आता पाऊल उचलण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, सूत्राच्या माध्यमातून तशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. काही तासापूर्वीचाच बातमी आहे, त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी सरसकट केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, एकंदरीत आता दीड लाखापर्यंत कर्जमाफी होणार का सरसकट कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला नक्कीच जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आली आहे. प्रत्येकी महिलेला पंधराशे रुपये मानधन हे देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तशा प्रकारचे आता शेतकऱ्यांना सुद्धा खुश करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्यामध्ये तो ज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती सूत्राकडून देण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की सलग तीन वर्षे झाले शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, याच्यातून जे हमी हमी भाव येतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट आली आणि शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज हे थकीत गेलं, शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज भरणं हे शक्य झालं नाही. त्यासाठी आता परत एकदा राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्रुटी आल्या होत्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली नव्हती, काही प्रमाणात शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती. अशा पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी या दोन्ही योजनेत झालं नव्हतं अशाही शेतकऱ्यांची कर्जमाफी दिल्याची देण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आदिवासी पतसंस्थेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं कर्ज घेतलं होतं, ज्या शेतकऱ्यांची कर्जाची परतफेड झाली नाही, अशाही शेतकऱ्यांचा आता कर्जमाफी होण्याची शक्यता सूत्राकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांचं जे उत्पन्नात घट असेल, शेतकऱ्यांचं कर्ज भरणं शक्य झालं नसेल, त्यानंतर आदिवासी पतसंस्था असेल, आदिवासी भाग असेल, यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं आणि ते शेतकऱ्यांचं कर्ज भरणं शक्य झालं नाही. त्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची आदिवासी कर्जमाफी म्हणजे आदिवासी शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, आदिवासी बँकेचं कर्ज माफ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, या संदर्भात आता काही तासापूर्वी एक व्हिडिओ आला होता, बातमी आली होती आणि त्याच माध्यमातून आपण हे अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होईल अशा प्रकारचं सुद्धा चर्चेला उधाण येत आहे. शेतकऱ्यांचं दोन हजार तेवीसचं कर्ज असेल, बावीसचं कर्ज असेल, वीसचं कर्ज असेल, ज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नव्हती, अशा शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.